मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं आता जी राणी आहे ती राणी म्हणते की आता यांना एकत्र येण्यासाठी काहीतरी करावं लागेल. आबा आणि आई तसे एकत्र येणार नाही आहेत, त्यासाठी मलाच काहीतरी पाऊल उचलावं लागेल, आम्हालाच आता काहीतरी करावं लागेल असं ती म्हणत असते. आणि तिथे इंद्रजित येतो आणि इंद्रला म्हणते की इंद्रजित इंद्र सर तुम्हाला एक सांगू का मी? तर इंद्र म्हणतो की काय राणी बोल ना गं. तर ती म्हणते की असं किती दिवस चालणार आहे हो, अहो आबा ते एक झाले पाहिजे, आपण एकाची बाजू घेऊन नाही जमणार, आपण दोघांची बाजू घेतली पाहिजे. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघा राणी तुला माहीत नाही, आम्ही जसं लहान होतो ना तेव्हापासून हे आबा असंच वागतायत. अगं सगळे लोकांसाठी करतात, माझ्या आईला काहीच नाही आहे. अगं त्यांनी त्यांचा वेळ कधी माझ्या आईला दिला नाही माहिती का? माझ्या आईने खूप त्रास सहन केला आहे आणि इथपर्यंत आली आहे ती. तुला माहीत नाही राणी काय काय सहन केलं आहे माझ्या आईने, असं बोलतो. तर आता लगेच ते म्हणतो की हो इंद्र सर मला माहिती आहे सहन केलं असेल, पण आता काय करणार, त्यांची बायको आहे, किती काही केलं तरी ते एकमेकासोबत राहिलीच पाहिजे ना, असं ती बोलते. तर आता इंद्र म्हणतो की हो तुझं खरं आहे राणी, पण काय करणार आपण, तूच सांग ना. अगं आबा अजिबात ऐकून घेत नाही आहे आईचं. तर आता राणी म्हणते की एक करायचं का आपण दोघांना एकत्र येण्यासाठी काहीतरी करूयात. तर आता इंद्र म्हणतो की मला काहीच करणार नाही आता मी, आता बास झालं, आता काही नाही करणार. आणि आता लगेच तो तिथून निघून जातो. तर राणीला खूप टेन्शन येतं, ती म्हणते की आता काय करू मी. तर इकडं जी मालती आहे ती म्हणते की आता या राणीलाच काहीतरी करावं लागेल. तेवढ्या तिथं विक्रांत आणि जी उर्मिला आहे ती जेवणाचं ताट घेऊन मालतीला तिथे येतात आणि आता ते मालतीला म्हणतात की मालती आई मी तयार आहे तू सांगितलेलं प्लॅन करायला, मी राणीला संपवणार आहे असं ती म्हणते. तो म्हणतो तर आता लगेच ती म्हणते मालती आई म्हणते खरंच का, खरंच विक्रांत तू मा राणीला संपवणार आहेस का? तर आता लगेच तो म्हणतो की हो तू काळजी करू नको, मी राणीला संपवणार आहे आणि ती संपणार हे शेवटचं आहे, तू जेवण कर पहिले. तर आता लगेच तो तिला जेवायला वगैरे देतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नेमकं काय घडणार आहे आणि काय ट्विस्ट घडतो हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.